श्रावण महिन्याचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे यंदाही मळहद्द व मापरवाडी पंचमंडळाच्या वतीने हरिभक्त परायण सिन्नरभूषण त्र्यंबक बाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली तळ्यातील भैरवनाथ मंदिरात हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून बुधवार दिनांक पंधरा ऑगस्ट पासून या सप्ताहाची सुरुवात होणार आहे.
गेल्या अठ्ठावन्न वर्षापासूनची असलेल्या परंपरेचे हे एकोणसाठवे वर्ष आहे. या सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रमांसोबतच ज्येष्ठ नागरिकांचा शुक्रवारी आनंदमेळा होणार आहे. या काळात पहाटे पाच वाजता काकडा आरती, सायंकाळी सात वाजता हरिपाठ, रात्री नऊ वाजता परिसरातील भजनी मंडळांचे भजन होणार आहे. तर गुरुवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता हरिभक्त पारायण किशोर महाराज खरात यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर भव्य महाप्रसाद भंडाराने सप्ताहाची सांगता होणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भैरवनाथ महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे भैरवनाथ सप्ताह तळ्यातील भैरवनाथ सप्ताह चालू होत आहे. सप्ताहाची तारीख नागपंचमी दिवशी पंधरा आठ दोन हजार अठरा पासून सुरुवात होत आहे. हा अखंड हरिनाथ सप सप्ताह दिनांक तेवीस आठ रोजी सकाळी नऊ वाजता नऊ ते अकरा कार्याचे कीर्तन हबब महाराज किशोर महाराज थोरात का कांडळवाडी.
किशोर महाराज
महाप्रसादाची सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत होईल. भैरवनाथ तळ्यातील मंडप मंदिरापाशी होईल. त्यांनी सर्वांनी सर्व सिन्नरकरांनी याचा लाभ घ्यावा.
प्रमाणे आपल्या तळ्यातील भैरवनाथ महाराज मंदिरातील स सप हरिनाम सप्ताह हा पंधरा आठ दोन हजार अठरा रोजी सुरू होत आहे. तर या निमित्ताने सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि सप्त्याचं समाप्ती ही गुरुवार दिनांक तेवीस आठ दोन हजार पंधरा रोजी सकाळी नऊ वाजता नऊ ते अकरा काल्याच्या कीर्तनाने होईल. काल्याच्या कीर्तनाकरता हबप किशोर महाराज खरात कांडावळीकर हे येणार आहे. तरी सर्व हरिभक्त सर्व हरिभक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना भैरवनाथ महाराज हरिनाम सप्ताह पंचमंडळ मळहद्द यांच्यातर्फे विनंती करतो. सकाळी ते गुरुवार दिनांक तेवीस आठ दोन हजार अठरा रोजी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत होईल. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच सप्ताह कालावधीमध्ये शुक्रवार दिनांक सतरा आठ दोन हजार अठरा रोजी आनंद मेळ भैरवनाथ तळ्याच्या मंदिरात आनंद मेळ्याचं आयोजन केलेलं आहे. तरी स याचा सर्व आबालवृद्धांनी आनंद घ्यावा अशी मी सर्व कमिटीच्या वतीने नम्र विनंती करतो.